Audio Jungle.
कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा अर्थ तरी काय? बा म्हणजे बाणेदार ते स्वभावाने, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, जे साधक ते बौद्ध धर्माचे, हे म्हणजे हेतू सर्वसामान्याच्या विकासाचा, ब म्हणजे बदल समाजात घडून आणणारे, आ म्हणजे आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणला, बे म्हणजे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा, ड म्हणजे डगमगले नाही संकटे आल्यावर, क म्हणजे करते समाज उन्नतीचे आणि र म्हणजे रचयिते भारतीय संविधानाचे, असे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलाची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी चांदण्याने लिहिली, रात्रीची कहाणी चांदण्याने लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, आम्ही नाही कुणाचे, कारण आमची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली, कारण आमची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, परिस्थिती मागे नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही, तर माणूसच परिस्थिती घडवितो आणि माणूसच परिस्थिती बिघडवितो. अहो तुम्ही सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील काय करोडपती होते का अब्जाधीश होते? अहो साधं पुस्तक घेऊन देता येत नव्हतं. अहो आपल्याला तेवढं तरी मिळतं. बाबासाहेबांना वाचनाची आवड, पण नाही घेऊन देता यायचं पुस्तक. अहो ते स्वतः उपाशी राहून पोराला पुस्तक आणून द्यायचे. आणि आता या उलट आहे, पुस्तकं भरपूर आहेत पण आपल्याला वाचनाची आवड नाही. आता काय असतं, वडील म्हणतात बाळा पुस्तक आणू का, तर मुलगा म्हणतो नको बाबा. काळ बदलला, काळानुसार माणसंही बदलली. काय असतं, आपल्याला वाचनाची आवड असेल तर आपण वाचतो, आपल्याला वाचनाची आवड नसेल तर आपण काहीतरी बहाणे सांगतो. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महत्वाचा गुण म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? तर त्यांचा महत्वाचा गुण म्हणजे त्यांनी जर त्यांच्या आयुष्यामध्ये पुस्तकं वाचली असतील तर ते कधीच विसरत नव्हते, एवढी त्यांच्याकडे बुद्धिमत्ता होती. आणि आता जर आपल्याला काल एखादी गोष्ट सांगितली ती आपल्या लक्षात राहत नाही, ते पुस्तक तर लांबचीच गोष्ट. अहो ते पण एक सर्वसामान्य व्यक्तीच होते ना, पण काय असतं, ज्याची त्याची बुद्धी असते. आपली बुद्धी कामाचं काहीच लक्षात ठेवत नाही. आपली बुद्धी आपल्याला भांडण टंटे खूप लक्षात राहतात. ते म्हणतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राचेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपण आता काय करतो, शिकत नाही. अहो ते म्हणाले होते वाचाल तर वाचाल, शिकाल तर शिकाल, नाहीतर आपण आयुष्यभर दुसऱ्याचे गुलाम बनून आपल्याला राहावं लागेल, असं ते म्हणतात. ते एखादं पुस्तक वाचलं तर ते का विसरत नव्हते माहितीये? कारण ते म्हणतात एखादं पुस्तक माझ्या हातात जर पडलं तर मला त्यावेळेस वाटायचं हे पुस्तक माझ्या उभ्या आयुष्यात कधी माझ्या हातात पडू शकेल का नाही माहित नाही.
त्यामुळे मी आताच असं वाचलं पाहिजे की ते मी आयुष्यभर विसरायला नको. एवढी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे होते. ती काय वरतून आली का त्यांना दिलीच असेल जास्त? नाही, ते म्हणतात मी कमावली. आपण पण अशीच बुद्धिमत्ता कमवा. आपण काय करतो, आता शिकत नाही. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते माझी जयंती साजरी करा, मोठमोठे डीजे आणा. अहो मोठमोठे डीजेला पैसे घालण्यापेक्षा आपण जर एखाद्या शाळेला पुस्तक पेटी दिली तर अजून काही विद्यार्थ्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल आणि त्यांना वाचनाची आवड निर्माण होईल. नाही, पण आपण तसं नाही करत. आता काय करतो आपण, जयंती मोठमोठ्या डीजे आणून साजरी करतो. अहो करा ना जयंती साजरा, त्यात पण आनंद असतो, पण मोठमोठे डीजे आणून का नाही, तर आपण एखाद्याला मदत करायला पाहिजे. त्यांनी दीनदलितांना मदत केली तर आपण पण असंच दीनदलितांना मदत केली पाहिजे. त्यांच्या जीवन असंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवायला बसले होते. त्यांचे वडील म्हणाले ये भीमा जेव. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले त्यांच्या वडिलांना, बाबा तुम्हाला नाही जेवायचं का? तर नको बाबा, नको बाळा, तू खा मग मी खाईन. तर असं म्हणतात. मग 2-3 दिवस असंच चालत राहिलं. मग एके दिवशी असंच आणि त्यांच्या डोक्यात विचार आला, आपण जेवत असताना दुर्डीतील भाकर संपत, बाबा म्हणतात मी पुन्हा जेवेल तुझं झाल्यावर, तर बाबा काय खात असतील? त्यांनी असंच त्यांच्या वडिलांना विचारलं. ते म्हणाले नाही भीमा तू मोठा हो, एवढा मोठा हो की दीनदलितांचा सांभाळ कर, यातच माझी भूक भागेल, असं ते म्हणतात. आणि आता अनेक गावांमध्ये जाती जातीवरून भांडणं होतात, खूप मोठमोठे भांडणं होतात की कोर्टापर्यंत जातात. अहो ते शिवाजी महाराज भारतातलेच, आंबेडकर भारतातलेच, पण आपण काय केलं, नेते वाटून घेतले. अहो आपल्याला काही एक अधिकार नाही आहे नेते वाटून घेण्याची. आपण नेते का वाटून घेतले? कारण आपल्या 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 जीवनासाठी. तर नाही, नेते वाटून घेणे म्हणजे आपल्या जीवनाचं कल्याण नाही, तर आपण समानतेने राहिलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच सांगतात. अहो शिवाजी महाराजांनी तर 18 पगड जातींच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं, आणि आपण आता काय करतो, दोन दोन जातीमध्ये भांडणं करतो, केवळ दोनच जातीमध्ये भांडणं करतो. आता जर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करू शकले नसते तर आपण काय या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहू शकलो असतो का? नाही ना. मग हे जातीभेद नाही केला पाहिजे, हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले आणि हेच संविधानात सांगितले. आणि हेच संविधान आपल्याला समान हक्क देतं आणि हेच संविधान लिहिणारे आहेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.